दोन दिवसापूर्वी आपण NavaRashtraला बातमी लावली होती की बांगलादेशींची धरपकड चालू आहे आणि मीरा भाईंदरमध्ये पाच बांगलादेशींना पकडण्यात आले. पण आज सकाळच्या बातमीने संपूर्ण महाराष्ट्राला ढकलून टाकलेलं ते म्हणजे अभिनेता सैफ अली खान ह्याच्यावरती हल्लेखोर केला होता, जो हल्लेखोराला ठाण्यामधनं पकडून आलेला आहे आणि त्याची संपूर्ण माहिती घेतला असता पोलिसांना कळलं की तो एक बांगलादेशी आहे. पुन्हा एकदा बांगलादेशीच्या विषयावरती राजकारण तापलेलं आहे. याच विषयासंदर्भात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. तर विशेषतः एम एम आर डी एचे जिथे कामं चालतात, जिथे बांधकामाची कामं चालतात, मुंबई ठाणे असू दे, या डोंबिवली वगैरे सारख्या साईडला असू दे, ह्या बांधकामावरती काम करणारे अनधिकृत बांधकामात जास्त जे मजूर आहेत हे जास्त मोस्ट ऑफ the Bangladeshi असतात असा त्यांनी आरोप केलेला आहे. तर त्यांनी फार मोठी भूमिका घेतलेली आहे की राज्य सरकार जर ह्याच्यावरती तीव्र प्रतिसाद करत आहे, तीव्र प-, पडसाद उमटत आहे की त्यांनी एक भूमिका घेतलेली, आक्रमक भूमिका घेतली आहे की रोहिंग्यांना आणि बांगलादेशांना अटक करण्यात यावी. पण अशी जर पावलं उचलत असेल, आज अभिनेत्यावरती हल्ला झाला म्हणून आज मुंबई शहरामध्ये झालेला आहे, उद्या सर्वसामान्यावरतीही हल्ला होतील आणि मोस्ट ऑफ the ज्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचे जे प्रमाण वाढले या प्रमाणात सर्वात जास्त गुन्हेगार हे बांगलादेशी आहेत. तर त्यांनी फार मोठी भूमिका मांडलेली आहे. नक्की त्यांची भूमिका तरी काय आपण जाणून घेऊ.
नाही आहे ना, बांगलादेशांविषयी शासनाची भूमिका पूर्णपणे मुख्यमंत्र्यांना सुद्धा स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बांगलादेशी घुसखोर रोहिंगे ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी त्यांना पकडा आणि आतमध्ये टाका. आश्चर्याची गोष्ट आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे का, जो आरोपी मिळालाय तो आरोपी माझ्या मतदारसंघातल्या बॉर्डरवर आज मिळाला. सकाळी हिरानंदानी इस्टेटच्या जे कामगार वसाहत आहे त्या कामगार वसाहतीमध्ये टेम्पररी जे स्ट्रक्चर असतात कामगारांचे, बांधकाम मजुरांचे, त्या त्या ठिकाणी त्याला जाऊन पकडलाय पोलिसांनी. मी खरोखर आमच्या मुंबई पोलिसांचं कौतुक करतो की काहीही त्याच्याकडे पुरावा नसताना सुद्धा किंवा जास्त काही त्याच्याबद्दलची माहिती नसताना तीन दिवसामध्ये आमच्या मुंबई पोलिसांनी म्हणजे पूर्ण राज्यामध्ये वीस पथकं पाठवली होती, परंतु अवघ्या एक पंचवीस तीस किलोमीटर असलेल्या ठाण्यामध्ये तो आरोपी सापडला. आता ठीक आहे, बाकीची माहिती तर पोलिसांच्या माध्यमातून तुम्हाला मिळते, परंतु हे अति होत चाललेलं आहे. बांगलादेशी घुसखोर पश्चिम बंगालमध्ये या ठिकाणी येत आहेत आणि प्रामुख्यानं ते इतर ठिकाणी जात नाही, एम एम आर रिजनमध्येच आहेत. मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, वसई विरार, नालासोपारा आणि नवी मुंबई ह्याच विभागामध्ये जास्त आहे, कारण बांधकाम क्षेत्र फार मोठ्या प्रमाणात आहे आणि मजूर म्हणून ते कामाला लागतात. दिवसाला दीड दोनशे रुपये कसेही कुणीही त्यांना मजुरी देतात. आणि जे कॉन्ट्रॅक्टर, मी पण स्वतः डेव्हलपर आहे, पण डेव्हलपर जेव्हा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला काम देतो तो कॉन्ट्रॅक्टर हा बघत नाही की तो मजूर कुठला आहे, कुठल्या राज्यातला आहे, कुठल्या खेड्यातला आहे, कुठल्या जिल्ह्यातला आहे, हे बघत नाही. सर सगळं त्या मजुरांना रोजावर ठेवतात आणि कामावर देतात. तर आता काहीतरी धोरण राज्य शासनानं निश्चित केलं पाहिजे की अशा प्रकारचे घुसखोर अगर आपल्या शहरांमध्ये जर येत असतील तर प्रत्येक ठेकेदारांना बांधकाम मजूर करत असताना त्याची शहानिशा करून आणि स्थानिक पोलिसांचं त्याच्याकडनं म्हणजे जोपर्यंत स्थानिक पोलीस स्टेशनचं प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत त्याला कामावर ठेवू नये अशा प्रकारचा निर्णय शासनानं घ्यायला हवा, अशी मी विनंती मुख्यमंत्र्यांना करणार आहे.